अरे पण तुला आठ हजाराचं त्यांनी दिलं ना हे.
आठशे रुपयाचं हजार रुपयाचं.
<laughs> फसवला सिद्धी. अरे वाघ वाघ मागच्या वेळी पण गणपतीनं याच सोप्यावर बसलेला. साडी काढणार आणि जयदास या पाटावर बसणार.
ही बघ तुझी राजावची.
तू काय रे कुंच्यावर बिश्य उचलत हा. तर आता मी तुमचं हे रजा घेतो आणि तर स्वागत आहे अजून एका नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तर
अरे कहना क्या चाहते हो?
अजून एका नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे भाऊबीज गुरुवार. तर आपण साड्या घेऊन चाललो, साड्या घेऊन नाही, बहिणीने भेटायला चाललो साड्या घेऊन, असा विषय. तर आजचा ब्लॉग बऱ्याच दिवसात मी चालू केला आहे. मला काही टाईम नसतं ना, विषय मोठा आहे माझा. तर आता आपण निघू. ही बघा माझी रांगोळी काढलेली मी आज. रांगोळीला काहीतरी रेटिंग द्या. आणि रांगोळी आणि या चिचुंद्र्या सगळ्या. हा आलं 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 मागचा मागचा. अरे त्याला दाखवू दे ना वीरला बाजूला. हा दिसला. हे ढोलक ए? तर चला जाऊयात. पहिला आता कसा जाऊ आता? जयदास शेठ आपले रिक्षा चालवणार. जयदास नाही बाबा आमचे सर आज थोडीशी शायनिंग मारलेली आहेत, बॅगी बिगी घालून प्रॉपर वाघ भडकलाय आज. तर तर आता निघूया चला. तर आता आपल्या भारतीताईकडे आलेलोच आपण करंजाड्याला. जयदास गेला रिक्षा लावायला आणि रिक्षात मॅच बघित आलतो. तर मॅच आम्ही निघाच्या आधीच आपला वीरूदादा आऊट होता ना, गिल शेट आऊट होता, प्रिन्सू आणि किंगू हे दोघे आऊट झालते ना. आमचा वाघ हिटू दादा, रोहित दादा शर्मा बहुतेक आज फिफ्टी करील, फिफ्टी केली तर बरे होईल. आणि त्याला साथ देतो आपला यो सरपंच शेठ म्हणजे कोण, श्रेयस दादा अय्यर. तर पाहूया काय आज वनडेची सगळ्यांना आतुरता आहे आपली मॅच जिंकावी म्हणून, पण काय झाली त्यांच्याच टॉस निघतं. गिल पण टॉस नव्हतं जिंकत, रोहित शर्मा पण टॉस नव्हतं जिंकत. काय विषय आहे का? तर चला आता विषय भरकटतोय कुठेतरी. तर आपण आता जाऊ डायरेक्ट भारतीताईकडं, भाऊबीज करू. तिथून बहुतेक आता डायरेक्ट आपण बेलपाडा बेलपाड्याला जाणार आहोत. तर चला आपल्या भारतीताईला भेटू या. विभाष
वो भी एग्रेसिव खेलते हैं in the power play.
हास हास
डॉमिनेट रहा है लास्ट तीन साल में, स्पेशली वर्ल्ड कप के बाद।
काय ना वाघ ना असं.
और आज
ए दीदी कुठे?
कंडीशंस देख के वो अडेप्ट किए और ये एक बड़ा बैट्समैन का हॉलमार्क होता है कि आप कैसे कंडीशंस में अडेप्ट करते हैं।
काय दाखवलं काय ना.
रोहित शर्मा डेजर्ट की काफी बार बीट हुए और आज थोड़ा कंडीशंस इजी नहीं था बैट्समैन।
चला आता भाऊबीज करून घेऊ आपण.
को आउट किया जा सके। विकेट की तलाश थी और हो गई है प्राप्ति।
जिस काम के लिए लाया गया था, सेट बल्लेबाज को आउट करना, उसे किया। अपने पसंदीदा शॉट पे रोहित शर्मा पुल शॉट लगाते हुए आउट हुए। ये मैदान का हिस्सा बड़ा है, पुरानी गेंद है, उतनी ज्यादा दूर गई नहीं।
बस झाला.
मिचेल स्टार्क भी स्माइल करते हुए पेस बाउंसर और सफल ओवर जिसमें विकेट मिली स्टार्क की ओवर में, ये ओवर समाप्त एक सौ सैंतीस।
अशा प्रकारे आपली ताईची भाऊबीज झालेली आहे. ताईने आम्हाला लाडू करंजा शंकरपाळ्या दिलेले आहेत. तर आता जाऊ चला आपण अं, कुठं रे?
बेलपाडा.
बेलपाड्याला. मीनाताई आलोच. तर आता आपण मीनाताईकडे चाललो, पण थोडासा आता उदास झाले टॉन, कारण की आमचा रोहित दादा आऊट झालाय. मला थोडासा अं, मन येतो थोडासा माझा दुखावला. त्र्याहत्तर रन काढल्या म्हणजे आपल्या मना आमच्याप्रमाणे आम्हाला सुखी झाल्या. आज रन काढले, थोडासा बरं वाटतं. मला वाटलं का सेंचुरी होईल, जाऊ दे चला, जास्त अपेक्षा नाही, जेवढं भेटलंय त्याच्यात आपण खुश राहू आणि रोहित दादांना शुभेच्छा देऊ ना. आता निघू आपण बेलपाड्याला. चला बेलपाड्याला. तर चिरल्यामधून जाताना आपल्याला आपला बेलपाडा गाठलेला आहे आपण आणि जातानाच मधीत आपण पाहू शकता हे जातात गो आहे गवत आहे मधील. श्री समर्थ रामदास स्वामी आहेत, त्यांचं स्मारक आणि आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज. एक नंबरच केलाय तो. तर चला आता आपण बेलपाड्याला दोन मिनिटात पोचू, दोन मिनिटात पोचू, दोन मिनिट. चला बेलपाड्याला, थोडा कमान दाखवतो बेलपाडा. दोन मिनिटात पोचलो. दोन मिनिटात कुठं पोचलो? श्री क्षेत्र बहिरीनाथ प्रवेशद्वार बेलपाडा. आपले सरचे स्वागत करत आहेत, धन्यवाद. तर चला आता आपण बेलपाड्याला आलो तर डायरेक्ट आता आपण जाऊ मीनाताईच्या घरात. मीनाताई काय आणतो बघू आपल्याला. तिला सांगले लिंबू लिंबू सरबत करायला. जयदासला थोडासा डिहायड्रेशन वाटलं असं वाटलं मला. तर चला गेले गेले लिंबू सरबत पिऊ. चला बेलपाडा गाठलेला आहे. मीनाताईची तयारी झाली असली तर बरी. तर आता कसा काय विषय ना कसा काय नाही मला काय माहीत नाही, बघायचा का नाही तर चल बघायचा. पाहुणे आले ना वाटतं, चपली आहे ना इथं. अं, ए ए रांगोली बाय, रांगोली बाय, सिद्धी का यश? मग सिद्धी चला रांगोलीबाई ए, सिद्धी. अरे वाघ वाघ मागच्या वेळी पण गणपतीनं याच सोप्यावर बसलेला ना, आता पण वाघ इथंच बसलाय, घाम फुटलाय.
म्हणत ना आता.
आमचा विकी दादा, आमचा जयदास दादा. सिद्धी रांगोळी भारी काढली ग.
आजारी ते रांगोळी काढली.
बॉय ना बाय, आजारी आहे तू सिद्धा?
मग
अरे बाबा एकच तांडा घेऊन आली. शे.
अरे तुला पाणी
ए ढोलक.
अरे देवा, थांब.
अरे बापले, अरे कुठं चालली तू?
थांब, थांब.
आला नव्हतं ना.
व्हिडिओ काढतो यारा.
अरे कसली भाली. अरे पाय शपथ नाही काली तर बरोबर आमची शी.
मग मामा थंड पाणी का साधा?
मला माझाच लाज वाटायला लागला. आम्हाला लिंबू पाणी सांगले, आम्ही ऑर्डरच दिली ती डायरेक्ट. काही नाही, चला बसू दे.
पाणी नको का?
याला लावायची, याला केस लावली का लावले एअरपॉड सेमच असतात.
फ्रेश वगैरे होऊन सिद्धीचा फोटो काढून सिद्धीचा फोटो वगैरे काढून आता आपला राजा दादा आपला वाघ भाऊबीजेला बसलेले. फोटो काढील आता जायदास, मी व्हिडिओ काढतोय.
जयदास, हे किती फोटो काढे
हे फोटो बघ, हे फोटो
हा फोटोच कर.
मामा, फोटो काढ.
बाय म्हणलं काय माहिती तुला?
त्याचा घपला आयफोन त्याचा भरला.
घे.
राजा टिकला लावला तुम्ही?
लावला.
आयला बरोबर लावले रे, नाही तर टिकला मग राजा होता बोलले हो.
बघ काय बघ एअरपॉड
चला राजा होता झाला, नंतर विकीचा, नंतर माझा.
काय जेवण बघ ना नोटान झाला मामा
मामा सांग.
अरे पण तुला आठ हजाराचं त्यांनी दिलं ना हे.
आठशे रुपयाचं, हजार रुपयाचं, हजार
आठशे रुपयाचा
फसवला.
ओय, सातशेचा शर्ट.
आ
हजार एअरपॉड
नाही, बोट टाक तू पैसे.
बोट. ए पैसे दे, दारची नोट तरी दे.
ओय, तू दहाची नोट का? नाही, दहाची नोट नाही.
ये तवसर इकडे यांची यांची मजा बघा दोघांची, गपच्याची बी दोघांनी बोलतो एकमेकाला.
आणि त्यांची झाली आता काय?
सिद्धीला कुठिलो यश
बापू दिला औषध त्याला.
झाला. आता विक्रम दादाची पण झालेली आहे भाऊबीज, आता माझी होणार. फोटो काढायला सांगा.
सक्सेसफुली भेटलं गाईस पैसे.
हा माझी झाली डायरेक्ट.
बाई फोटो काढ.
बर किती भेटलं?
हा आलो आलो.
इकडे उभा राहा इथे.
अरे तो देणारच होता, तो काय तुला एवढा कंजूस वाटले?
हा
देईल तो मग, तो मजा घेतोय. काय रे काय रे यश?
सांग. बहुत बहुत महंगे है ये लड़की भाई, बहन ऐसे बहुत.
आता फोटो काढतोय, तिला फोटो काढायला न्या, नाही तुम्हाला हरवला तू.
तू कोणाला
थांब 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 दोन मिनिटं थांब. अरे तुझी गंठण झाली वाकडी.
थांब बरं.
पैसा नाही, दीड तोला सांग, दीड लाख एक लाख.
आता काय तू?
काय दाखवलाय तो?
हा असू दे, किती तोला असू दे, तू टाक.
नाही
टिकलेला मोठा वरती लाव, वरती त्याच्यावर मोठा लावला तरी झालं, पण वरती लाव.
पंधरा लाख.
नाही, त्याच्यावरती लावून ना टिकल्याचे.
बघ मोठा लावायचा असत.
हा
नाही थांब, बरोबर लागलाय, थांब.
उधर
बघू दे कसा काय असतो तो. मी बनवलेला कुठे?
उधर
तो सिद्धीने पुसला.
सिधी अरे आहे, सिधी सिधी
सुकात लाव.
तुम्हाला काय माहित, तुला परत पाहिजे.
सर्टिफाईड झालेले आहे, व्हेरीफाईड एरी.
जयदास सारी आण ना थोडीशी इकडे,
पुढं
थोडीशी म्हणजे आता ते ना.
मग थोडीशीच दे ना.
थोडीशीच आहे.
हा सगळी.
नंतर खातो, नंतर खातो.
ए पण झालं
पुढच्या वर्षी फोटो काढ.
तो कुठं आता इथं पराल इथं.
मग दिला नाही का
ए बाबा, हे बघ, हे परावलेला आहे, मी ठेव इथं. ते साडे दे इकडं.
मोरा दिला
वा, नवरात्रीचं टेन्शन नाही, हिरवी झाली बाई.
त्या झाले मोर आहे पण नाही त्याचा फोन कर.
हम्म मोर.
असं आहे का? बाई फोटो काढ.
तर अशा प्रकारे आता आपण आपल्या मीनाताईची रजा घेऊ आणि आता जाऊ आम्ही बामणडोंगरीला आरतीताईकडं.
वरती. बाला थांब, तू पण निघलास.
तर चला आरतीताईकडं. गोंड्या, मीत, आरतीताई, भाऊ, गोंड्या मीत बहुतेक गेले असतील भाऊंच्या पाठी. तर चला आता जाऊ. कसा रोड येईना कसा नाही, धुरला नाही भेटायला पाहिजे. ज्याच्यात भात नाही काही त्याला माहिती आहे, मला सुस्ती लागेल. चला तर आता आपण बामणडोंगरीला आले. मी ताईच्या म्हशी गेल्या बहुतेक चाराला. बामणडोंगरी जिंदाबाद. ताईची पहिली तुम्ही रांगोली बघा, ती रांगोली एक नंबर का. आई बरे हो ना? हा हा. तर बघा ताईची रांगोली, ही आमच्या ताईची रांगोली, सिंपलमध्ये डिम्पल, एक नंबर. तर अशा प्रकारे आमची ताई पण तयार झालेली आहे.
हे सारे
होय ना, सोन्यानं नटली ताई माझी, सोन्यानं नटली.
थांब थांब रे.
एकवीस तोला एकवीस तोला
तू तोलच मोजीत राहा याचा त्याच निसा, याचा एवढा तोला, त्याचा तेवढा तोला.
ए ए दोघा झाले तुम्ही.
राजा त्याच्या दुसरी गाडी तो राजा आणतो नको फुकाट पण नको.
राजा भाऊ आले बाबा त्याची गाडी घेऊन, इकी इकीची गाडी घेऊन. आता आता मी बसतो, थोडासा आराम करतो.
घे घे, थंड घे आधी.
सांगा
चल.
हा थंडा दे, लिंबू पाणी ताईला पण करायला चांगला.
कोणी
पण लिंबू पाणी म्हणजे त्याच्या त्याच्या त्याच्यामध्ये कुंकम काय कोकम सरबत ना, त्याच्यात मीठ मीठ नाही, लिंबू टाकायला सांगला.
घे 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 लवकर घे.
ताई चिकन दिसत, ताई
हा, मग घे लवकर. अरे घे.
चिकन दिसत.
हा घे बाबा घे.
घेता बघ
चला नमस्कार. अशा प्रकारे आपला भाऊबीज चालू झालेली आहे आता.
मग कधी टाकायचा?
बामण डोंगरीची भाऊबीज. जयदासने आपल्या पिशवीतून त्याचा हत्यार, म्हणजे त्याचे हत्यार म्हणजे काय जयदास, साडी साडी काढलेली आहे.
साडी
साडी काढणार आणि जयदास या पाटावर बसणार.
ए जयदास, ही बघ तुझी
इकडची पिशवी उचल.
तू
राजावची.
ए दोन दोन पिशव्या काय झालं
काय रे कुंच्यावर पिशव्या उचलत? हा
काय झालं पिशवी.
अरे पिशव्या उचला आले हो काय सीता, पिशव्या उचलता तो कुठल्या पण.
ए बे याच्या पुढे निघाल बघ. बे इथं पुढे इथं
अरे फोटो काढीन पहिला म्हणा, व्हिडिओ काढत तो बघ, तो बोचका घेऊन आला तो बघ, तो बोचका घेऊन <laughs> आयला तर.
धर मोबाईल
ए जयदास,
हात नाही पकड.
अरे जा की. चला आता जयदास शेठ बसले आपले.
इकडं ए मोबाईल घे तुझा, फोटो काढ.
वरती लावू का कुंकू?
कुठं लावताय? नीट लाव फक्त. राजावर का भंडारा नको लावू. राजा म्हणे अंदू बरोबर लावलाय.
नाही, राजा बरोबर लावले. जास्त बस झाला. तर आता आपली भाऊबीज वगैरे सगळं झाला, जेवण वगैरे सगळं झाला. आता माझे दोन भाचे, एक रेवंश आणि एक मी.
हाय, चला आम- आम्ही तुम्हाला आमचा बैल करतो.
दाकर दाकर कुठे आहे दाकर?
चलो.
ते आलं भाऊबी भाऊबीजशी भाऊंच्या पाठी गेलं ते भाऊबीज करायला. हा नका समजू आम्हाला कमी. पुढं काय ताईच्या मशीनचा गोटा, त्याच्याने एक मोर्या दादा असेल.
आणि आमचा मोरया. यो.
या ग या माझा बच्चा
गप. गप. यो बघा गाईस, यो बघा, यो गाईस, यो आमचा मोरया.
चोपिलो काढेल काम तुझा.
यो मला काय नाही करत, मी याला चोलतोय.
चल चल त्याला.
यो आमचा मोरया बघा.
हे बघा मोर्या, मोर्या शेठ वानखेडेवाले. हे माझ्या अंगावर येईल का? बाय ना बघतो कसा वाघ. काय खात रे तो?
गवत.
दुसरा काय दिले ह्याला?
अरे ते
चला हा तर मोर्या पाहिला तुम्ही. हा आता हे एक दुसरा गणपती बघा, हे एक दुसरा गणपती बघा. आपला गणपती झालेला आपल्या कार्यक्रमामध्ये. अजून दुसरा काय बाई, काय प्लॅन आहे का अजून? कोण नाही ना कापला ना?
नाही.
काय नाही राहिलं. चला चक्र काय आता?
अरे ये ये ये, अगरे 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 अगरे.
म्हशी म्हशी.
आणि हे आमचे तीन छोटे छोटे पिल्ले.
अकरा तीन छोटे छोटे पाड्डे. पाड्डा कोण आहे याच्यान?
अरे यो एक, यो एक.
पाड्डा यो पाड्डा, ई ई पाड्डी,
यो. आणि या दोन ही पाडी आणि म्हस. नाही, ही म्हस आहे, ती पाडी.
ई पा आ ही म्हैस ना बारका पिल्लू दिसतो तो.
ही म्हैस आहे आणि ती पाडी आहे.
अरे पण बघ ना असलं भारी. हो हो
आणि ती पाडी.
यो काय कोंड आहे का?
यो विक्रांत.
पाड्डा पाड्डा म्हैस पाड्डा तोंडगा.
आणि तोंड. आता
सगळाच हा लवबट.
लवबड लवबड लवबड.
अजून काय लवबट?
हे बघा आता हे आमचे लवबड.
हे ताईचे लवबट. चला सगळा बघितला, आता मोबाईल ठेवतो मी. कार्यक्रम थांबा, ताई पण बघा.
लगेच लॉक चालू करते भारी ना.
ये ये माझी मम्मी.
ताई ना ऐक. चला ठेवतो. चला आता ताईकडून राधा घेतो.
चला आता दुंद्र दुंद्र्याला ती कुठला भांडा देतो बघू.
नुसतं हसतोय.
दुंद्रे बडा दुंद्रे बडा.
ए बघ ह्यो पनीर आहे.
चल आम्ही येतो आता, तुझी राधा घेतो.
बाय.
हा बाय. येऊ ना, येऊ ना ताई.
हा ये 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 ये.
एक ताई खरा सांग, राजावला कुठला सरबत दिला?
राजाला दिला कोकम सरबत, पण तो वेगळा जरासा.
जरासा व्यागलावाला दिला. हे माझं सोने दोन. तुमचं पटाकर तुम्हीच वाजवा, आता नका वाजू. रात दिवसा पका ऊन नाही लागेल अंगावर येईल बिल. चला येतो आता दुंद्र्याला. चला जवळजवळ पाऊण तासाचा प्रवास करून आता आम्ही आलेलो दुंद्र्या पाड्याला.
उचल पटकन खाली.
दुंद्र्याला पाड्याला आलो ना, माझ्या अंगाला तुम्हाला सांगू एवढा आलस आले का मी भाई रिक्षानं झोपलेलो. मी तुम्हाला काय सांगू काय नाही.
हे आम्हाला नको सध्या घेऊ तयारी नाही झाली आमची.
अरे गप ग, तुला कोण घेतं, जा तिकडे, श्यामपाना करता मोठी. तर चला मी थोडासा इथं तर झोपतो. ताई काय ताईची थोडीशी मेकअप चालू आहे, थोडीशी मेकअप करेल ताई का मग कार्यक्रमाला आपला सुर सुरुवात होईल. कार्यक्रमची संपन्न करू आपण लवकरच. आता थोडासा झोपतो. ओके. साडेतीनला आलो, साडेचारला आमची भाऊबीज चालू होईल.
Here I come. Oh. Here I come.
साडेचारला आमची भाऊबीज चालू होईल.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा. इसके
ताई आताची तिची मेकअप झाले बाई, काय पद्धत आहे का ही बघा.
नाही, बरोबर काढता येतात.
काय फोटो पुटका मारीन. हा एक तास तिने मेकअपला लावला, खरी तरा केली आमच्या पुरं.
ए इकडे बाजू इकडे.
आता जायदाच बसले बाई.
ए इकडे शिका. ए इकडे शिका तिकडे शिका.
भाऊ पण आलं भाऊबीज करून तरी मेकअपच करी होती.
एकदम
काय बोलतो तू पण?
तू बोलते हातच लावते ना.
काय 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 बोलतो म्हणजे काय,
मग मला फोटो नाही काढते हो.
तू
मारू आपण डायरेक्ट. होय.
जाऊ दे त्यांचं काय असेल ते असेल.
काढ ना येतात तुला.
आता आपण भाऊबीज करून घेऊ आणि मोकळं होऊ.
मामा ये ना.
मग जेवलो बिवलो काय ना आज. आता जेवू बिवू न मस्त जाऊ घरी.
माझा असं मग
आज वाडाले लेको जायचा प्लॅन चालू आहे आमचा.
घे एक मांडवा जाऊ याच्यावर
आता बोलायला
चला फोटे फोटो काढ, माझा काय विषय, उभ्यान काढ फोटो.
होय. दिव्या घे, दिव्या घे. मला येत नाही.
एक एक काढ ना फोटो.
ते दिशा बोलला
हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
बघा आता ही जी भाऊबीज झालेली आहे. मी व्हिडिओ काढली ना, व्हिडिओ काढायला माझा फोन फोटो काढायला होता आपला सगळा झालेला आहे. आता जेवून बिवून गप निघायचा आणि हरिविठ्ठल करायचा. चला तर चला आता जेवण वगैरे सगळं आपल्याला झालेलं आहे.
मधलीच बाकी आहे.
आता ताई ताईचा उपवास सोडतोय आज. ताईने काय मूग
मटकी.
मटकी आहे मटकी. तर ताईचं जेवण चालू आहे. तर सगळा सगळी जेवू बिवून आता बसल्यान. आता आम्ही मीना जायदा जाईन शिवकरला, शिवकरला कीर्ती ताईची तर तिथं भाऊबीज झाली का मग घरी जाऊन ना थोडा आराम करू.
नंतर
नंतर ब्लॉग मी एंडिंग करेन. नाही तिकडे नाही तो बस झाला. हिला उचलू का सांगा कशी मान मान हिला काय बोलतात, मानतुटी काय
बघली बघली
आमच्या मानटोटी म्हणतो
बघली दीपकच्या तोंडात हागली.
आमच्या इकडे मानतुटी बोलतात. शी.
बघली
चला आता आम्ही इथनं निघू. हा
नाही बोलते हे बघ, आज दिवस बाकी आहे.
दादू चला निघतो आता. इथली भाऊबीज झाली, आता शिवकरला निघू आम्ही. ताई ताई खुर्चीवर पाय टाकून बसली, तिचा काम झाला.
हाय.
माझा भाऊ चाललं बरं. हे बघ, हिने टिकली नाही लावली ना काय नाही लावली.
हा बाबा टिकली आहे ही बघ, ही टिकली.
हड चला, ही इकडे बसली काय आमच्या पाठी येत? पाठी येत पाठी येत का?
काय? हा.
चल पाठी. चला आता शिवकरला. शिवकरला आल्या होता तर कीर्तिताईची भाऊबीज वगैरे करून जगत करी करून डायरेक्ट आपण घरी जाऊ. पावसाने जोर घातले आल्यापासून. तर चला भाऊबीज बघा. तर कीर्तिताईची भाऊबीज चालू झालेली आहे. <laughs> आणि कीर्तिताईची चंपा तनू अरे असली.
तू पुढे करा इथं.
हा काढतो फोटो. तर अशा प्रकारे आजची आपली भाऊबीज झालेली आहे आणि आता आपण डायरेक्ट घरी पोहोचू. घरी पोहोचल्यावर तुम्हाला डायरेक्ट आता भेटतो. आपल्या ब्लॉगची एंडिंग करायची आहे. घरी पोहोचल्यावर डायरेक्ट एंडिंग करतो. तर चला फिर भेटू. अशा प्रकारे आपली भाऊबीज झालेली आहे. आपला छोटू शेट मस्त कुर्ता बिर्ता घालून भाऊबीज केलेली आहे. कोणी केली का तुझी? केली. तर चला अशा प्रकारे हा ब्लॉग मी लवकरच एंड करतो.
ए दीपक, ए इथं बघ गाडी. लय लांब चालू का?
नंतर वाढायला लावतो आम्ही जाऊ, नंतर तो नाही घेणार ब्लॉगमध्ये, कारण की मला कंटाळा येतो एडिट करून करून.
आयफोनची केबल खराब झाली, खराब झाली.
तर आता मी तुमचं हे रजा घेतो आणि
ए गप.
Here I come. Oh, here I come.
तर आता मी तुमचं हे रजा घेतो आणि
ए गप.
ये क्या है?
तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, महालक्ष्मी माते की जय.
जय.
Good bye.
चला.
Yeah.